कोरोचीमध्ये महायुतीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न. धैर्यशील माने यांना खासदार करण्याचा केला कार्यकर्त्यांनी निर्धार. कोरोचीमध्ये महायुती व मित्रपक्ष यांचा कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात सर्व कार्यकर्त्यांनी यंदा पुन्हा खासदार म्हणून धैर्यशील माने यांना निवडून आणण्याचा निर्धार आजच्या झालेल्या कार्यकर्त्या मेळाव्यात करण्यात आला. या मेळाव्यात भाजप, शिवसेना, मनसे, राष्ट्रवादी अजित पवार गट, ताराराणी यासह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते. तर यावेळी अमृतमामा भोसले म्हणाले, देशाचे हात जर मजबूत करायचे असतील तर नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करायला हवे आणि त्यांना पंतप्रधान करायचे असेल तर आपले मत धैर्यशील माने यांनाच दिले पाहिजे. यासाठी सर्वांनी आत्तापासूनच कामाला लागा व कोरोचीमधून मताधिक्य द्या अशा प्रकारे आवाहन केले. तर सरपंच संतोष भोरे यांनी धैर्यशील माने यांनी केलेल्या विकास कामाचा आराखडाच मांडला व निधीचा वापर कसा झाला हे सांगितले व काम पाहिजे असेल तर धैर्यशील माने यांच्याशिवाय पर्याय नसल्याचे सांगितले. तर या बैठकीला पुंडलिक जाधव भाऊ, मनसे जिल्हा नेते अमृत भोसले, भाजपा इचलकरंजी शहराध्यक्ष संतोष भोरे, लोकनियुक्त सरपंच शिवसेना शिंदे गट पूनम भोसले, माजी पंचायत समिती स्मिता पवार, मनसे जिल्हा उपाध्यक्षा रशिका साळुंके, मनसे इचलकरंजी शहराध्यक्षा निशा लोहार, शिवसेना शिंदे गट उपशहराध्यक्षा सचिन पवळे, भाजपा शहराध्यक्ष कोरोची अभिजित सुतार, मनसे शहराध्यक्ष कोरोची सनी ओऊळकर, माजी भाजप शहराध्यक्ष कोरोची अभिजित आवळे, राष्ट्रवादी अजित दादा गट शहराध्यक्ष अभिजित गुरव, युवा सेना शिवसेना शहराध्यक्ष चंद्रकांत चौगुले, माजी भाजपा शहराध्यक्ष का कार्यकर्ते शिवसेना शिंदे गट, भाजप व राष्ट्रवादी अजित पवार गट व मनसे पदाधिकारी व सहकारी संजय तोरसकर, ऋषी लोहार, गणेश गुरव, अण्णा कांबळे, अर्जुन चव्हाण, दीपक शिंदे, सनी तोरसकर, स्वानंद दाडमोडे, राजू मोरे, समाधान निकम, जैन मद्धने, महेश गुरव, विशाल पाचापुरे, अजित पाटील यांच्यासह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते.